राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता आपला भुईमुग पेरून झाला आहे आणि आज रोपा पेरायची गडबड आहे. तर मित्रांनो, बाहेर एकदम म्हणजे पावसाचा असा कडे, ओळाचा पाऊस येईल अशी शक्यता वाटते. आणि मी एवढ्यात खालून जुन्यातनं आलो आहे. तिकडे एक आवत आहे आपल्याला एक मित्राचा. मग ते नांगरण त्या आपण डोक्यावर नेऊन आणि तिकडे दिला त्याला आणि खालून आलो वर. मित्रांनो, मग काढून हे पा पक्का काम झालं आहे. तर चला, आम्ही आज परिवारासह चालू आहे रोप पेरायला आणि खाली आऊत चालू आहे. स्वयंपाक झाला का?
हा, स्वयंपाक काही झालाच नाही.
झालं ना?
हा.
रामा काय करतोय?
बाटली भरती.
बाटली.
पाण्याची बाटली भरतोय. चला, खाली येतात मग.
हा, जाऊ ना म्हणजे काय करायचंय?
चला, पावसाची लय शक्यता आहे. भरून घेते का फुल?
हा आहे.
तर मित्रांनो, आता रामदास ना बाटली फुल भरून घेतली. म्हणजे सगळा स्वयंपाक झाला ना?
नाही, कालवण शिजेल ना मग तो.
तरी आपल्याला एखाद तास लागलच. चला कालवा ना, म्हणजे कालवण घालून द्यायचे.
हा.
आणि मग ते गॅस बंद कराय पुन्हा.
गॅस वर ठेवायचं.
सुरू का? ठेवून मग ते गॅस टाक बंद करू ना.
बंद करून टाक.
चला मित्रांनो, तर आऊत करायला आपण ही बिसलरी भरून घेतली पाण्याची. खाली भरपूर पाझर फुटलं ती, पण मग नवीन पाणी आहे ना, सर्दी व्हायची शक्यता राहते, त्याच्यामुळं आपण या घरी येऊन पाणी चालवलं आहे. आणि रोपा पेरायची पक्की हजर झाली, कारण कसं आहे मित्रांनो, आता जी रोपांची जागा आहे ना आपली, त्या पाणी तिथं पाणी भरलं आहे, मग त्या पाण्यामध्ये चिखल होतोय. मग आपण दुसरीकच रोप टाकलाय, ज्या पेटावला होता तिथं नाही. चला, आता निघालो खाली. खाऊ घेतला का रामा?
हा, आधीला.
तर आधी त्याला फळे घेतलाय. चला, खाली मच्छर राहत आहे आता सध्या तर नाही आढळला पुढं मग. तर चला मित्रांनो, आपली शेती जंगलात आहे, सगळा साहित्य डोके वया लागत आहे बा. आमदा ह्याच पेरायचा ना?
हा, येच पेरू. आता काय गेलं वर्षी पिशी आणली होती.
तर मित्रांनो, गेल्या वर्षी आम्ही भाताची पिशी आणली होती आणि औंधा नाही पिशी आणली, औंधा ह्याच पेरू. किती घ्यायचा?
किती जुनी काय बाजू?
हा की वाटपट असू दे.
रामा इकडे बघ.
धर भाऊ तिकडं, धर धर. चला, आता आमचं बी काढायचं काम चालू आहे भाताचा. कंच आहे
या राणा.
याराना जाते भात मित्रांनो, याराना. रामाना घेतलाय टप. ते काय रामा?
सँडल, वेफर आणि बाटल आहे.
पाण्याची बॉटल, रामाचं सँडल आणि वेफर घेतलाय. चल, वज वज वाटण, चल चला आधी, चला चला. एवढा बी बास होईल ना आपल्याला?
हा ना.
घे कवट लावून.
अजून काय घ्यायची?
बस ना, माझा खोरा घेत होता, पण मग आता त्या खावा एवढा नाही असा खावा. मला पुन्हा ते नांगरांच्या पोस करायला जायला लागलं वर. बस झाला मित्रांनो, आता एवढा बी जास्त वाढा घेतला आपण थोडासा. लय पाण्याचा खडे आहे ना आज.
लय कडे, लय गरम आहे.
मग कारू नये.
वजा पर मानव आलाय, मान नाही कुठं होत का?
नाही, मला माणूस घ्यायला लागत आहे, माणूस वे मग डोके जमत आहे म्हणायला.
हा.
पण जाम घाम निघत आहे, जाम ऊन आहे.
कडे ना पाण्याचा.
तर चला मित्रांनो, एवढा भात पेरायला चालू आहे आपण, खाली आउट करायला ताण लागले असं. चला.
तून आम्हाला इकडं शेतात यायला लागत आहे, एवढं जंगलात शेती, झाडा बिडा मस्त फुटल्या ती. रामा, देव नाही वाटत ना?
नाही.
बरं. पर खालच्या वावरात नांगा धरल्या काय? मग खरं अडचण झाली ना.
ह्या होते जे आमचं मित्र आहेत खंडू तुटे, त्यांची तशी दरसाल आपली सहकार्य राहत आहेच. गेल्या साली चिखलाला पण ते वेगळं बैल होतं ना तेव्हा. आणि हे वेगळं बैल आहे ते आणि इथं रोप पेरायचे आणि ते मी बी आणायचं तर ते ताणे लागले असं एवढं नाकून टाकला त्याने. पाणी पिलं का?
हा, एवढं केलं.
बरं चालेल.
इकडे लय पाणी ना, नाही तर मग आपण इकडे आणखी नांगरला.
नाही नाही, बरं आहे इकडं आता मर इकडं पाण्या काय नाही, गंज मोठा रोप होईल ना ह्या आपल्याला, गंज मोठा रोप होईल.
वपसाई नाही. हा, मोटर होते.
चालेल चालेल, माझा हिशोब वखरे घालायला लागेल ना.
हा, नाही आता ना नांगर सोडून वखर पैसा घालायला लागेल.
हां हां, सोयीचा करायचा.
हा, मग पाहू नंतर मोका केल्याशिवाय नाही ना जमणार.
चालेल चालेल. हां, हे ह्या ह्या निसून टाकायचे ना आपली जोत्र.
पैसा घातल्याशिवाय रोप टाकायचं. पैसा घातल्याशिवाय रोप टाकायचं नाही.
हां, हे आज दिला ठेवू तिला मग ह्या आपण निखारू इडं. हा, हे मोकर काटाय बरं काय होतं ते.
इकडे काय नाही कोपरे.
तर मित्रांनो पहा, एकदम जंगलाच्या कडाला ही आमची शेती आणि वावरा पार उपळून गेला आता, पक्का पाणी आहे वावरा ह्या. जाम घाम निघत आहे ना.
लय घाम नाही आता, कडे कडे असल्यामुळं बराच.
आणि घाई करायचा टाईम आहे ना. तर दोस्तांनो, आता आपला ह्या जी रोपाची जागा आहे ना पूर्ण नांगरून झाली आणि पूर्ण म्हणजे वखरसुद्धा फिरवलं तिच्यावर आणि काहीसा गावात आहे त्याच्यामध्ये. पण मग आता ऊन पण भरपूर आहे, बाकीचं आपण निसून टाकणार आहेत. बाकीचं ह्या उन्हाच्या तडक्यात आहे ना गवत सगळा उलटा होऊन जाणार आहे. तर चला आता आपण रोप पेरून देऊ. तर आता रामदासचे आहे आणि रामदास आता रोप पेरीत आहेत.
पाहिले काढा नको. कडना पाठ काढू.
आपला ह्या या राना जातीचा बी आहे मित्रांनो, भात भात लई जाती राहतात ना, ह्या असा फेकायला लागत ह्या बा, ह्या अशा पद्धतीनं फेकून पेरायला लागत आहे. आणि बारीक बारीक गवत आहे त्यात, पण त्या उलटा होणार आहे वखरांना आता आणि बराचसा गवत ह्या उन्हाना मरून जाणार आहे आणि आपण बाकीचा निसून टाकणार आहेत.
खेळत नाही.
कारण आपली ही रोपाची जागा मुळात नव्हती, पण जी रोपाची जागा होती अचानक झालेल्या पावसामुळं तिथं पण जागा म्हणजे ते पण पाणी साचलं ना, त्याच्यामुळं आपली जागा बदलायला लागली.
गावात
नाही तर वास्तविक आपली जी रोपाची जागा होती ती चांगली होती.
चला आता आपलं अवतकरी जरा दमलं ते बसलंच. आधी ते मोकार पाण्यामध्ये खेळ सुटलाय. जाम घाम निघत आहे ना?
घाम निघत आहे, मोकार घाम निघत आहे.
अवतकरीचा माहिती आहे, अवतकरीलाच नाही का?
ते कडे ना, कड जर नसतं तर मग काय एवढा घाम बिम काय नाही एवढा, पण कडामुळं बा जरा पाणी 100% आधी.
पावसाळा 100% अंदाज आहेच.
अंदाज.
एवढा बी बसेल का?
हा, भरपूर होईल ना.
चला आता एवढं बी भरपूर आणलं आहे आपण. तर मित्रांनो, आपला रोप पेरून झाला आहे, पण मग ह्या नांगर आणि वखर त्या काय झोपून जात नाही, मग त्याच्यामुळे ह्या झाडांमधून वर आपल्याला असंच डोक्यावर खांदेऊन यायला लागत आहे. चला आता आपण हे नांगर घेऊन चालू आहे आणि या सर जाऊन म्हणला ना मित्रांनो, लय जड, लय तकलीफ होते ना याला. रामा.
काय?
तुझ्या रूम नाही ना?
हा.
तू रूम ना घ्या. चला मित्रांनो, आता ह्या वर नेऊन ठेवू, आवाज करायचा जसे ते पोस्ट करून. तर दोस्तांनो, नांगर आणि रुमना इडं मैदानात आणून ठेवलं आहे. अजून वखर आणि जू बाकी आहे. आता रामदासनं पण सहकार्य केलं आहे, त्यानं त्या बारीक रूमनं आणलं आहे आणि मी नांगर आणलं आहे. चला आता नांगर पण वर घेऊन गेलो आहे आपण. आता वखर रामदासच्या आईनं घेतलं आहे, नांगर मी नेलता. आता माझ्या साहित्य आहे, आदित्य बाकीचं साहित्य आणि आपला मस्तपैकी रोप पेरून झाला आहे. चला वज वजा.
रामा, चल ना, मला वाट माहित नाही.
चल भाऊ, वाटाण चल. ती टोकरी की मला आदित्याला घ्यायला लागेल. पहा मित्रांनो, एवढं दाट जंगला म्हणून जायचं म्हणलं म्हणजे वजक चाल बरं का. हा, इडं वर चल, वज वज. चला आता. तर मित्रांनो, आपला रोप पेरून झाला आहे. या साहित्य घेऊन आलतो रामदासन मी, नांगर आणि रुमना. चला, बाकी साहित्य अजून खाली आहे आणि ऊन पण भरपूर आहे आणि ह्या रस्त्याने याचा झाडांमधून लई घाम निघत आहे मित्रांनो. हे पहा, मोक्कार घाम निघाला आहे. पण मग काय करणार मित्रांनो, शेवटी रस्ता नाही आहे. असो, चला, हा एक छोटासा व्हिडिओ आम्ही आपल्यासाठी बनवला. कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ, नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना मित्रांनो, तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करायला विसरू नका मित्रांनो. पुन्हा एकदा सगळ्यांनी जय जवान जय किसान, धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय शिवराय.